नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यातील पूजा मांडणी कशी करायची हे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून की तुम्हाला मांडणी कशी करायची गुरुवारबद्दल संपूर्ण माहिती समजेल. स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि नवीन असेल चॅनेल होते तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. गुरुवार हा सवाष्ण महिला महिलांसाठी अतिशय महत्त्वाचा असतो. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा सवाष्ण महिला महिलांसाठी विशेष असतो. तर या दिवशी वैभवलक्ष्मी व्रत किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावे अशी प्रार्थना केली जाते. तर या मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी कशी करायची हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर बघा, या पूजेची उत्तर पूजा ही कशी करायची याची सविस्तर माहिती सांगितली सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी या पूजेसाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते बघूया. सर्वात आधी दोन समया घ्यायच्या आहेत, कारण की लक्ष्मीच्या पूजेसाठी आपल्याला दोन समया, आरतीसाठी निरंजन घेतलेलं आहे, रंगीत अक्षदा घेतलेल्या आहेत, पाणी घेतलेलं आहे, पंचामृत घेतलेलं आहे, गणपती बाप्पांना गुळखोबऱ्याचा नैवेद्य, महालक्ष्मीसाठी दूध साखरेचा नैवेद्य, पाणी, फुलं घेतलेली आहेत, हळदी कुंकू घेतलेलं आहे, एक नारळ, विड्याची पानं घेतलेली आहेत. माझ्याकडे जो लक्ष्मी लक्ष्मी मातेचा फोटो आहे तो घेतलेला आहे आणि देवघरातील लक्ष्मी गणपती बाप्पांची मूर्ती घेतलेली आहे आणि देवीला प्रिय असणाऱ्या कवड्या आणि श्रीयंत्र घेतलेलं आहे. तर पूजेसाठी एवढं सामान आपल्याला लागणार आहे. तर बघा, इथे महालक्ष्मी व्रताचं जे पुस्तक आहे ते दाखवायचं, पूजेचं पुस्तक आहे ते पुस्तक घेतलेलं आहे. तर चला पूजेची मांडणीला आपण सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला जिथे पूजा मांडणी करायची असते ती जागा आपण अगोदर स्वच्छ कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तर तुम्ही गोमूत्र किंवा हळद पाण्यात मिक्स करून त्या पाण्याने इथे तुम्ही ती जागा पुसू शकतात. तर ती जागा स्वच्छ केल्यानंतर आपल्याला रांगोळीने तिथे एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिकावरती आपल्याला हळदी कुंकू अक्षदा एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. स्वस्तिकाची पूजा करून घ्यायची आहे. स्वस्तिकाला साईडनं दोन रेषा घ्यायच्या तरच आपलं स्वस्तिक पूर्ण होतं. स्वस्तिक काढलेले आहेत त्याच्यावर आपल्याला एक चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. चौरंगही आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. तर कुठल्याही पूजेची मांडणीची सुरुवात करण्या अगोदर आपल्याला दीप प्रज्वलित करायचा असतो. तर बघा, समया लावून घ्यायच्या, समईला विड्याच्या पानाचं आसन द्यायचं, त्यावर थोडी अक्षदा ठेवून समय प्रज्वलित करून समईला हळदी कुंकू अक्षदा आणि फुलं अर्पण करून घ्यायची. आता आपण जो चौरंग मा घेतला आहे त्या चौरंगावरती लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे किंवा पिवळ्या कलरचं वस्त्र अंथरायचं आहे. तुमच्याकडे जे वस्त्र असेल ते तुम्ही अंथरू शकता, असं काही बंधन नाही. तर बघा, देवीची पूजा असल्यामुळे इथे तुपाचाही दिवा लावलेला आहे. तुम्ही तेलाचा लावला तरी पण चालेल. एक तुपाचा दिवा आणि एक तेलाचा दिवा घ्यायचा. आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा असावा, आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा असावा. म्हणजेच देवांच्या उजव्या हाताला तुपाचा दिवा आणि डाव्या हाताला तेलाचा दिवा असे दोन दिवे लावून घ्यायचे, दोन समया लावायच्या.
तर बघा, आपल्याला सर्वात प्रथम काय करायचं आहे, गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची असते. तर गणपती बाप्पांना आपल्याला अभिषेक पण करून घ्यायचा असतो. जे आपण मूर्ती घेतलेली आहे, लक्ष्मीची मूर्ती असो, श्रीयंत्र, कवड्या यांना सर्वांना आपण प्रथम अभिषेक करून घ्यायचा आहे. तर इथे बघा, मी स्वच्छ लक्ष्मी मातेचा फोटो पुसून मांडलेला आहे आणि कलश स्थापना करत आहे. तर कलशामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. पा कलश स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा, त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं आहे आणि कलशामध्ये आपल्याला हळदी कुंकू अक्षदा, एक सुपारीचं एक सुपारी, एक रुपयाचं नाणं आणि पुष्प अर्पण करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यावरती आपल्याला जी आपण पाच फळांच्या झाडांची पत्री आणलेली आहे, जे पानं आणलेली आहेत ते ठेवून त्याच्यावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे. इथे कळशाचीही मी पूजा करून घेतलेली आहे. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायच्या कळशालाही. आणि त्यानंतर आपल्याला चौरंगावरती विड्याची दोन दोन अशी जोड विड्याची पानं ठेवून घ्यायची आहेत आणि त्याच्यावरती अक्षदा ठेवून घ्यायच्या. त्याच्यानंतर गणपती बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. एका तामणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन गणपती बाप्पांना पाच पळ्या अगोदर शुद्ध पाणी घालून गणपती बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना अभिषेक करत असताना आपल्याला ओम गण गणपते नमः म्हणत किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणत तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर आपल्याला पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. पंचामृताने अभिषेक करून घेतल्यानंतर आपल्याला स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. स्वच्छ पाण्याने अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पांची स्वच्छ कपड्याने मूर्ती पुसून घ्यायची आणि गणपती बाप्पांना जोड वि विड्याच्या पानांवरती स्थापत स्थापना करायची आहे. तर पहिल्या जोडविड्याच्या पानावर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तर सर्वात आधी आपल्याला गणपती बाप्पांचं पूजन करायचं असतं. गणपती बाप्पांना इथे हळदी कुंकू अक्षदा आणि फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हा त्याच्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे गणपती बाप्पांना. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. त्यासाठी अगोदर पाण्याने चौरंग मंडल बनवून घ्यायचं आहे. चौकोनी मंडल बनवून घ्यायचं. चौकोनी मंडलावरती नैवेद्य ठेवायचा आणि त्याच्यावर भोवती आपल्याला तीन वेळा पाणी फिरवायचं आहे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी म्हणत आपल्याला गणपती बाप्पांना नैवेद्य समर्पित करायचा आहे, अर्पण करायचं आहे. धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर तुम्ही लक्ष्मी मातेच्या मूर्तीला अभिषेक करून घेऊ शकतात. अभिषेक करून घ्यायचा लक्ष्मी मातेलाही, श्रीयंत्राला, कवड्याला, कवड्या ज्या तुमच्याकडे आहेत पाच असोत सात असो, तर त्या कवड्यांनाही आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. लक्ष्मी मातेलाही आपल्याला शुद्ध पाण्याने पाच पळ्या पाणी घालून घ्यायचं. त्यानंतर पाच पळ्या पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर लक्ष्मी मातेला हळदीने आणि कुंकवानेही अभिषेक करून घ्यायचा आहे. तर लक्ष्मी मातेचा अभिषेक करत असताना आपल्याला ओम श्री महालक्ष्मी देवे नमः असा मंत्राचा जप करायचा आहे. मुक्याने कधीही अभिषेक करायचा नसतो. त्यानंतर शुद्ध पाण्याने लक्ष्मीची मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांच्या शेजारच्या पानावर लक्ष्मी मातेची स्थापना करायची. लक्ष्मी मातेला प्रिय असलेले श्रीयंत्र एका पानावर ठेवून घ्यायचं आणि पिवळ्या कवड्याही एका पानावर ठेवून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे श्रीयंत्र आणि कवड्या नसतील तर तुम्ही फक्त गणपती बाप्पा आणि लक्ष्मी मातेची मूर्ती स्थापना केली तरी चालेल. तर बघा, जर तुम्हाला स्थापना करायची असेल श्रीयंत्राची तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी श्रीयंत्राची स्थापना करू शकता. हा दिवस लक्ष्मी मातेसाठी, लक्ष्मी मातेच्या सेवेसाठी अतिउत्तम आहे. दुसऱ्या पानविड्यावरती आपण लक्ष्मी मातेची मूर्ती स्थापना करायची. मूर्तीला हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं, अक्षदा अर्पण करून घ्यायच्या, फूल अर्पण करून घ्यायचं. पुष्प अर्पण केल्यानंतर कवड्यांनाही हळदी कुंकू अर्पण करायचं, श्रीयंत्रालाही अभिषेक करून घ्यायचा, श्रीयंत्राचीही स्थापना करायची आणि श्रीयंत्राला कवड्यांना हळदी कुंकू, अक्षदा, फूल वाहून पूजा करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण चौरंगावरती ठेवून घेतलेली पूजा आहे किंवा पू पाटावरती पूजा मांडणी करायची. मांडणी झाल्यानंतर आपल्याला पुस्तकातील जी कथा आहे ती वाचायची आहे. कथा वाचून घ्यायची. त्यानंतर आपल्याला लक्ष्मी माते आरती करायची. लक्ष्मी मातेला प्रिय असणारा दूध साखरेचा नैवेद्य तुम्ही इथे दाखवायचा आहे. तर पूजेत तुम्ही पाच फळंही ठेवू शकता. पूजेची मांडणी अगोदर केल्यानंतर तुम्ही फळंही ठेवू शकतात. पाच फळं ठेवायची, त्यालाही आपल्याला पाणी तीन वेळा फिरवून घ्यायचं आहे फळांनाही. तर अशा प्रकारे आपल्याला पूजेमध्ये पाच प्रकारचे फळंसुद्धा ठेवायचे आहेत. तर बघा, सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला पूजेला धूप दाखवायचा आहे, दीप दाखवायचा आहे आणि आरती करून घ्यायची. संध्याकाळी देखील आपल्याला देवीची आरती करून घ्यायची आहे. घरात जो पण काही गोडाधोडाचा आपण पदार्थ बनवलेला असेल, जे तुम्ही जेवण बनवलेलं असेल त्याचा नैवेद्य आपल्याला देवीला अर्पण करायचा आहे आरती केल्यानंतर. तर अशा प्रकारे तुम्ही कथा वाच वाचून झाल्याच्यानंतर ही देवीची आरती झाल्यानंतर संध्याकाळी देखील देवीची आरती झाल्यानंतर देवीला नैवेद्य अर्पण करून घ्या. आणि पूजेची उत्तर पूजा कशी करायची, तर पूजेची उत्तर पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी करायची आहे. तर एक दिवा लावून घ्यायचा आणि आपण जो कलश मांडला आहे त्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून तो थोडासा हलवून घ्यायचा आहे. प्रत्येक मूर्तीवर आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचा आहे आणि प्रत्येक मूर्ती आपल्याला हलवून घ्यायची आहे. दुसऱ्या दिवशी देखील आपल्याला देवीला दूध साखरेचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे आणि पूजा उचलून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला शुक्रवारी पूजेची उत्तर पूजा करायची आहे. आणि पूजेत वापरलेले जे तांदूळ श्रीफळ आहे ते तुम्हाला दर गुरुवारी वापरायचं आहे, ते तसंच बांधून ठेवायचं आहे. तर बघा, बाकीचं जे काही फुलं ते आहे ते तुम्ही विसर्जित करायचे आहेत. फुलं पानं ते वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही विसर्जन करू शकतात. तर शुक्रवारी तुम्ही अशा प्रकारे उत्तर पूजा करायची आहे. दर गुरुवारी अशा प्रकारेच पूजा करायची आणि शुक्रवारी दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायची आहे.
तर इथे बघा, मी कवड्यांची पूजा केलेली आहे. एका पान जोडपानावरती शंख ठेवलेला आहे. एक साईड उजव्या हाताला, आपल्या उजव्या हाताला शंख ठेवायचा आणि डाव्या हाताला घंटा ठेवायची असते. दोन्ही जवळजवळ ठेवायचं नसतं. तर बघा, या दिवशी मी कुंचमची ही सेवा करते, लक्ष्मी मातेची सेवा करते. जशी होईल तशी आपल्याला सेवा करायची आहे. असं नाही की ह्याच्यामध्ये जसं सांगितलं आहे तसंच करा, असं काही नाही. तुमच्या यथाशक्ती तुम्ही पूजा करू शकता, सेवा करू शकता. देव हा भक्तीचा भुकेला आहे, तर सेवा करण्याला महत्त्व आहे. तुम्ही सेवा किती करतात, नामस्मरण किती करता, त्याला महत्त्व आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभारी आहे. व्हिडिओ आजचा कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. सर्वांना मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.